संभाजी ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना शनिवारी संभाजी ब्रिगेडच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या महामानवांची विचारधारा जोपासणे हे आपले कर्तव्य आहे, म्हणून आम्ही या निवडणुकीस पाठिंबा देत असल्याचे संभाजी ब्रिगेडकडून स्पष्ट करण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे सौरभ खेडेकर यांनी या प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिल्याचे पत्र दिले. यावेळी जिल्हाध्यक्ष सोमनाथ राऊत, प्रकाश ननवरे, सोलापूर काँग्रेस कमिटी अध्यक्ष चेतन नरोडे, नगरसेवक विनोद भोसले, युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे आदींची उपस्थिती होती. यावेळी प्रणिती शिंदे म्हणाल्या, संभाजी ब्रिगेडने आम्हाला या निवडणुकीत दिलेल्या पाठिंब्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानते. मराठा आरक्षणासह इतर काही विषयांच्या विरोधात संभाजी ब्रिगेडचा जो संघर्ष सुरू आहे, एक तुमची बहीण म्हणून तो संघर्ष मी कधीच वाया जाऊ देणार नाही. मी तुमच्या प्रत्येक लढ्यात तुमच्यासोबत असल्याचे आश्वासनही त्यांनी यावेळी दिले. या प्रसंगी संभाजी ब्रिगेडचे मनोज कुमार गायकवाड, दिनेश जगदाळे, किरण घाडगे, सोमनाथ राऊत यांसह आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
द्वेष पसरवतोय लोकांमध्ये, समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा आणि सोलापुराची एकी निर्माण करण्याचा, एकी बिघडवण्याचा प्रयत्न प्रयत्न नाही, पाप भाजप करत आहे. आपण सगळे एकत्रित झालोय त्यांच्या विरोधात. आम्हाला तो लोकशाहीची, आंदोलनाची, समाजाची शक्ती काय असते हे आपल्या मतदान पेटीत त्या दिवशी दाखवायचं आहे. निवडणूक जरी माझी असली तरी विजय तुमचा झाला पाहिजे. त्या दृष्टीने आपण काम करूया. आणि तुमचा जो संघर्ष आहे आंदोलकांचा अनेक दिवसापासून, तो तुमची बहीण म्हणून मी कधीच व्यर्थ जाऊ देणार नाही, एवढ्या ठिकाणी शब्द देते आणि इथेच थांबते. पुनश्च मी दादा खेडेकरांचे मनापासून स्वा अभिनंदन करते आणि आभार मानते. मनापासून मी ऋणी आहे आपली की आपण इथे आलात आणि आम्हाला वाचवला.